नमस्कार, माझं नाव निशा राकेश मराठे. मी रिचवे प्रायव्हेट सोल्युशन तर्फे पाचोरा येथून डिस्ट्रीब्युटरशिप घेतलेली आहे. तर या मावशींना आपण 3 महिन्यापूर्वी sanjivanijuice दिलं होतं, तर आपण त्यांच्याशी चर्चा करू आज ह्यांना sanjivanijuiceमुळे काय फरक पडला. नमस्कार मावशी.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
माझं नाव आशाबाई सुरेश पाटील.
बरं, तुम्ही या sanjivanijuice का घेतलं होतं?
माझ्या मानेमध्ये, हातामध्ये खूप मुंग्या येत होत्या, त्याच्यामुळे मी हे औषध घेतलं. ते घेतल्यापासून मला बराच फरक पडून गेला. आता 100% फरक पडून गेला. तीन महिन्यापासून मी हे औषध घेते मी.
बरं, मग तुम्ही लोकांना काय सांगणार?
मी मार्गदर्शन देणार ना लोकांना आता.
हे काय?
मग मला स्वतःला अनुभव आला तर मी दुसऱ्याला सांगणार ना.
हा, हे घ्यायला सांगणार?
हा, मग घ्यायला सांगणार ते. त्याच्यापासून बराच फायदा आहे.
बरं, आणि तुम्ही हे घेण्याच्या आधी ॲलोपॅथीच्या डॉक्टरना दाखवलं?
हा, भरपूर डॉक्टर, 2-3 ठिकाणी डॉक्टर झालेले.
बरं, मग त्याचा काही फरक पडला का?
काहीच फरक पडला नाही त्याचा. खूप मुंग्या यायच्या हाताला, ते बोटांमध्ये सुद्धा मुंग्या येत होत्या.
बरं, मग तुमचा हात पूर्वी वर होता का? आता?
मग वर होतो, आता मुंग्या येत नाही. नाही तर बोटांमध्ये, या हातामध्ये, मानेमध्ये मुंग्या येत होत्या. एकदा पूर्ण जड लागायचं.
बरं, मग आता बरं वाटतं?
हा, आता बरं वाटतं.
बरं.
मग त्याच्यामुळे मी आता मार्गदर्शन देणार.
बरं, धन्यवाद.